ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकार लोकांना गांभीर्यानं घेत नाही, रोहित पवार. माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गुरुकुंज मोझरी येथे गेल्या पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन केलं आहे. यावेळी शरद पवार गटाच्या वतीनं आमदार रोहित पवार यांनी पाठिंबा दिला आहे. कष्टकरी शेतकरी हा राज्यातील हवालदिल झाला आहे, त्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. लोकांना सरकार सिरियसली घेत नाही. शेतकऱ्यांना काय पाहिजे हे सरकारला समजत नाही. सरकारचा माज आणि घमंड इतका वाढला आहे की जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल, असे आमदार रोहित पवार यांनी यावेळी सांगितलं आहे. पाहूया रोहित पवार काय म्हणतात ते.
कंत्राटी एकीकडे राज्यात बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात.
मग युवक युवकांनी काय करायचं? युवांना तुम्हाला नोकऱ्या द्यायच्या नाहीत का? युवांचा वापर फक्त इलेक्शन पुरता तुम्ही करायचा का? आणि आज जो निर्णय तुम्ही घेत आहात हा अतिशय दुर्दैवी आहे. तुम्ही माजी अधिकाऱ्यांना जर तिथे घेणार असाल तर तोंड बघून तिथे घेणार आहात आणि तोंड बघून तुम्ही अधिकाऱ्यांना घेणार असाल तर त्याचा अर्थ त्याच्या मागे कुछ काही कुछ तो काला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. डिलिमिटेशनचं कार्य आता पुढच्या काही महिन्यांमध्ये सुरू होणार आहे, वर्षात सुरू होणार आहे. मग या अधिकाऱ्यांचा वापर ज्यांना तोंड घेऊन बघून तुम्ही घेत आहात त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे का? ही तुमची राजकीय भूमिका आहे का? आणि जो कष्ट करणारा विद्यार्थी, मुलं आणि मुली अख्ख्या महाराष्ट्रातला गेले अनेक वर्ष कष्ट करत आहे, प्रयत्न करत आहे, अभ्यास करत आहे, त्यांनी काय करायचं? लोणचं घालायचं का? त्यामुळे सरकारने भूमिका घेत असताना विचार करून भूमिका घेणं महत्त्वाचं आहे, नाही तर युवा तुम्हाला सोडणार नाही.
Okay, thank you. शनिवारपासून पूर्ण चक्काजाम करून राष्ट्रवादी काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
ही शेतकऱ्याची भूमिका आहे, कष्टकऱ्याची भूमिका आहे आणि शेतकरी कष्टकऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वजण संघर्ष करत आहोत.
काका बॅट आहे का हो?
आज सत्तेत न जाण्याचं कारण म्हणजे विचार आहे, भूमिका आहे. आमची भूमिका ही सामान्य लोकांच्या बाजूची आहे आणि आज राष्ट्रवादी जेव्हा त्या भूमिकेने लोकांच्या हितासाठी लढत आहे आणि एखादा आपला सहयोगी आमदार, माजी आमदार जर त्याच विषयासाठी लढत असेल, तीच भूमिका घेत असेल तर त्या भूमिकेला पाठिंबा देणं सुद्धा आमची लढाई, आमची जबाबदारी आणि येत्या काळामध्ये लढाई रस्त्यावर असेल तर ती सुद्धा आपल्या सगळ्यांना मिळून तिथं लढावीच लागेल असं आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
सदा.
महाराष्ट्र बंद ठेवू, त्याला पण तुम्ही पाठिंबा देणार का?
हे बघा, आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असणारा कष्टकरी शेतकरी हा अडचणीत आहे. कर्जमाफी ही झालीच पाहिजे व शेतकऱ्याचे अनेक असे विषय आहेत जे आपल्याला सोडवावे लागतील.
आणि ते सुटावेत यासाठी बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलन तिथं करत आहे आणि महाराष्ट्रातून अनेक लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या संघर्षाला, त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो. खासदार काळेसाहेब आहेत, सलीलभाऊ देशमुख आहेत, सुनीलजी भुसार आहेत, असे अनेक मान्यवर पदाधिकारी इथं आलेले आहेत. सरकार लोकांना सिरियसली घेत नाही. शेतकऱ्याला काय पाहिजे, शेतकरी किती अडचणीत आहे याचं काही घेणं देणं या सरकारला तिथं पडलेलं नाही. त्यामुळे गेल्या काही दिवसात, महिन्यात जर आपण बघितलं तर अनेक जी आर असे काढण्यात आलेत जे शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत. कर्जमाफी आम्ही करू हे सर्व महायुतीतल्या नेत्यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं आणि त्यामुळे शेतकरी अडचणीत असला तरी काही प्रमाणात विश्वास ठेवून माता भगिनींनी, युवांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी या सरकारला खूप मोठ्या प्रमाणात निवडून दिलं. आणि मग निवडून आल्यानंतर तुम्ही जर या लोकांकडे दुर्लक्ष करत असाल तर हे कधीही चालणार नाही.
ए बाबा, मधात लोक येऊ, मधात लोक येऊन का?
त्यामुळे बच्चूभाऊंचा लढा, त्यांची भूमिका, त्यांचा संघर्ष हा महत्त्वाचा आहे.
अरे मस्त मधात टाकू ना.
रस्त्यावर लढलं जाईल आणि आम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा लढणार आहोत. आम्ही सर्वजण त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा देत आहोत.
आता काही वेळानंतर मुख्य मुख्यमंत्री.
रोहित दादा, तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आमदार आणि खासदारांना फिरू देणार नाही सत्ताधारी यांना. दुसरीकडे राजू शेट्टी असे म्हणाले की ज्या ज्या ठिकाणी मंत्र्यांचे कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी भर सभेत जाऊन त्या मंत्र्यांना तुडवा असं म्हटलं, शेतकऱ्यांना आवाहन केलं राजू शेट्टींनी.
नाही, शेवटी एखादा सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आंदोलनाला बसतो, उपोषणाला बसतो तेव्हा तब्येत ही खालावत जाते. आज सुद्धा आपण जर बघितलं तर बी पी कमी झालाय, शुगर कमी झाली, याच्यात आरोग्याला धोका हा नक्कीच असू शकतो. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की लढा आपण सर्वजण एकत्रित लढू. अधिवेशनात आम्ही लढतच आहोत, पण आरोग्याची काळजी तुम्ही घ्या. पण आरोग्याला जर काही झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या मागण्या आहेत ज्या गरीब शेतकऱ्याच्या बाबतीत महत्त्वाच्या आहेत, आज दिवसाला सहा शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही. रस्त्यावर तर आता उतरावंच लागेल, कारण ह्यांचं